म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, ते भगवंताचं नामस्मरण. आणि आज तेच कमी होत चाललेले आहे. कारण आज भक्ती, पहिल्यांदा भक्ती होती, मनापासून लोक भक्ती करायची, पण आता भक्ती कमी झालेली आहे. भक्ती कशी होती? वडिलांच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं छाटलं ते प्रभू परशुराम, बरोबर की नाही? आणि आईच्या आज्ञेवरून बापाला घरात यायला दिलं नाही तो देव गणपती गजानन. भक्ती अशी असायला पाहिजे. नाही तर आजकालच्या पोरग्यांका सांगा, आईने सांगितलं बाबू पिशवी घेऊन बाजारात जा, तो म्हणणार मम्मी मला वेळ नाही. आणि तिकडनं फोन आला ना, बच्चा कुठे आहेस, मी बाजारात आले, का हा बच्चा चालला गाडीला केक मारून. ही परिस्थिती आहे, हो की नाही बुवा? आज छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यामुळे हे भजन कीर्तन नामस्मरण चालू आहे. नाहीतर इथं काहीतरी वेगळं असलं असतं. काय असणार होता? नाम आहे की नाही? पण आज ते छत्रपती शिवाजी, अरे काय झाला काय तुका, बोलाक तरी दे. परत चार पैसे खिशातनं काढून बक्षीस आणून देऊच असतो. खाली ये वर येता काका, एक मोंडे काका एक स्पीकर त्यांच्या जवळ नेऊन ठेवा. आमचं दोष नाही ना, आवाज वरती येत नाही का, आम्ही काय करणार? आम्ही एक तर लांबसून येलेले असो, एक तर सतत आजपासून 11 दिवस सलग कार्यक्रम आहेत, किती वरडायचं माका सांगा. आजचा दिवस आमचा कांडाप काढून घेतला तर पुढचे 10 दिवस काय करायचा? बरोबर आहे ना? तुम्ही आपली वर मजा करतात, आम्ही आपली खाली तरी मजा करू देवा. नाही जास्तच बोलता, वाईट थांब, पण ठीक आहे. काय बरेचसे गाव फिरलो आम्ही, ही सवय आम्हाला. व काय भाषा असते, प्रत्येकाची ठिकाणची भाषा असते. आमच्या कुडाळमध्ये आल्यात असे पब्लिक असतात, 30 60 90 30 वालो असणार तो बुवा बुवा पेटाव, इकडे पुढे आलो का बुवा उडव, राजापूरला बुवा खाजलाव, त्या दिवशी रत्नागिरीत गेलो तिकडे बुवा डांबर लाव, त्याच्या पुढे रायगडला गेलो त्याची उतारली, तो तरी म्हणता बुवा काय पण कर पेटवू. आणि हे भजन बुवानी सांगितल्या पद्धतीने चौथा असा भजन रसिक असतो, त्याका घराकडे थार नसता, त्याका घराकडनं थारच नाही देत, तू घराकडे राहावाच नको, तू वाटेक लाग, मग तो असं येऊन बोंबाटता.
होय की ना? तुझा कसा झाला? ज्ञाना कुणाची पाची आणि सकला आपली घोटी नाही. तुका 500 दिले आणि ते 100 दिले. हिचो दोष नाही हा. त्या दिवशी माका फोन केला ह्यांनी, मला फोन केला, म्हणतो बुवा. म्हटलं काय झाला? तो म्हणतो एक प्रॉब्लेम झालाय. म्हटलं ठीक आहे, काय सांग तरी. तो म्हणतो हल्ली मला जवळचं दिसत नाही. तो म्हटलं एक काम कर, जवळचं दिसत नाही ते चष्मा लाव. तो म्हणतो मी चष्मा लावला, पण चष्मा लावला तर आमच्या बाजूची शेजारी म्हणते तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. मग म्हटलं चष्मा काढून टाक. तो म्हणतो मी चष्मा काढला हो बुवा, पण चष्मा काढला तर भंगली शेजारी दिसत नाही. त्याचा आणि माझा, तू पर कोणाला ढकलशील आधीच सांगतो. आमचे काका बसले होते. तुझं आणि माझा विषय हा, हा विरंगुळा म्हणून सांगितला, बाकी काय विषय नाही. पण त्याका वाईट खोडी येतो, खै ना खै ढकलतो, चिटकवतो.
आवाज हवा रे, माईकचा आवाज हवा.
ठीक आहे, भगवंताचं नामस्मरण करूया, पहिली भक्ती करूया, नंतर मनोरंजन काय होतच राहणार. आज आपली पूर्ण रात्र आपल्याकडे आहे. आ आ
काय बोलला? काय आवाज नाही येत आहे. बुवा इकडे या म्हणला.
आज आहे सोमवार म्हणून हर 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 हरेश्वरा करुणानंद हरेश्वरा. हर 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 हरेश्वरा करुणानंद हरेश्वरा. भज भज मनुजा शिवशंकरा, भज भज मनुजा शिवशंकरा, हा भव सागर रे तरल्या, हा भव सागर रे दरसा जन्म मरण चुकवूनी फेर हा मोक्षदासी वेलया, मोक्षदासी वेलया. कैलासवासी रामचंद्र गुणाजी मांडवकर यांच्या स्मरणार्थ श्री सुधाकर मांडवकर यांच्याकडनं 200 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. त्यांची फरमाईश आहे. चल घे. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. ए तुझे नाम आले उठी. बघा किती जुनं गाणं आहे हे. गाणं बुवा अजित कडकडे यांनी गायलेलं आहे, पण त्याला जगजाहीरता कधी मिळाली? हल्ली या 2-3 वर्षामध्ये. त्याच्यामुळे घाबरायचं नाही. हा, संतोष जोईल म्हटल्यानंतर शाळेत असताना बाई त्याला विचारायचे काय, ए संतोष काय म्हणतोस? तरी दोनशे.
हॅलो.
ठीक आहे.
Hello hello.
काका कोरसचा आवाज द्या, तुमका त्रास देतो पण आज जरा ऍक्सेप्ट करा प्लीज.
हॅलो.
आमची परिस्थिती आमका माहित.
हॅलो.
आ आ जय जय दुर्गे दुर्गे भवानी.